ते आमचे काल पण विरोधक होते आणि आज पण तर युती करणे शक्य नाही भाजपच्या आमदारांची शिवसेनेच्या विरोधात तिखट भूमिका आमची भूमिका सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे आणि वरिष्ठांना माहीत आहे महायुतीमध्ये राहून काँग्रेससोबत हात मिळवणे करणे पक्षाचे वरिष्ठांना चालणार आहे का ते लोक आमचे कालही विरोधक होते आजही विरोधक आहेत त्यामुळे पुढील निवडणुका आम्ही कशा लढणार आमचे ठरले आहे असे सुतोवाच भाजपचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी बोलताना सांगितले शिवसेनाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे पहिले पासूनच आमच्या विरोधात भूमिका घेत असतात त्यामुळे त्यांच्या सोबत करणे शक्यच नाही लोकांचे काम व्हावे विकास व्हावा हाच आमचा उद्देश आहे त्यामुळे विरोधकांनी जरी केले तरी त्यांच्या विकास कामाला आमचा विरोध कधीच नव्हता आणि राहणार नाही असे डॉक्टर विजय कुमार गावित यांनी बोलताना सांगितले मदत करू लागली तर नाही तर काही करत नाही <laughs> हा आता एकशे बत्तीस केवीपूरला के विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही हा तो विकास तो विकास करत असेल परिणाम आमच्यावर होत असेल ना तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर आम्ही तर डेव्हलपमेंट सर्व करतो यांना कधीच दाबायचं असतं तर आतापर्यंत दाबून मोकळा झालं असतो पण मी तो विचार करत नाही लोकांचं लोकांचा विचार करायचा पुढाऱ्यांचा विचार करण्यास काय अर्थ नाही पुढारी काय आहे त्यातो असं फरक पडत आहे माझे आमदार चंद्रकांत सॉरी आमदार तीन महिने अरे माझी म्हटलं बरोबर म्हटलं चंद्रकांत म्हटलं होतं की नगरपालिका निवडणुका होती त्यात मी करतोय काल मी म्हटला वरून जर सांगितलं तर युती करू कशाला सांगायचं बोलायचं दम असेल तर दम बोलो ना हा दमा न पाहिजे असं काय फुटू सांगितलं तर युती करू सांगितलं नाही सांगितलं हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या ही काय सर्वेकडे राजकीय परिस्थिती तशी नसते नेत्यांशी बोलून काढून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते ते प्रयत्न करतात पण सर्व इलेक्शनं एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे नाही ना होणार हे बी सांगणं कठीण आहे पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका आलं लक्षात तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही ते अनुभव आम्ही पक्षसेचं सांगणार आणि पक्षसेंना माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा आलं लक्षात त्याच मध्ये होईल तो निर्णय यमेशबाई तुम्ही काय काय करू नका राजेश पाटील साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे मी गेला की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या नियुक्तता तुम्ही कसं केलं त्यांनी सांगितलं की आम्ही माहिती मध्ये घेतला आमच्या कार्यकारी कमिटीला त्यांना प्रश्न केला की टाई साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढत होते ते त्यांचे निर्णय घेतील माने पण पक्ष आदेश जे होईल तो भेटायला ना पक्ष आदेश सुनतेस ना म्हणजे आदेश होईल तेच असे आदेश आदेश होत असतात ते आपण पाळायचे असतात म्हणून पाळत असताना सत्ता मी जिंकणं महत्वाचं हो आहे सत्तेत आलं पाहिजे ते सर्व आदेशाच एकंदरीत निकष पाहता सत्तेवर आलं पाहिजे आलं लक्षात तर सर मग एकाच पक्षाचे दोन आमदार वेगवेगळ्या पद्धतीने निर्णय नाही स्वराज्य संस्थेच्या अरे ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना सांगा विचारा त्यांना आपणच सोबळावर लढण्याची अरे आम्ही सोबळावरच लढलेलो आहे मागच्या वेळेस कुठे युती कुठे केली आम्ही नो युती आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही इथे काय होणार काय होणार मला तुम्ही सांगा हा माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे त्याच्यामुळे काय त्याचा मी विचार करत नाही पण आपले विषय असा आहे की काँग्रेसला मी घेणार काँग्रेसला युती करायला देणार आहे ते त्या राजेश पांडवे विचारायचं होतं ना तुमचे महायुतीवाले काँग्रेसला मी बरोबर घेणार ते तुम्हाला जाणार आहे का हे युती होते का काय होते हे विचारा तुम्ही आमचं तर स्पष्ट आहे एकदम सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे